जय भीम, जय संविधान. तडीपारी, that is externment, ही कारवाई केवळ महाराष्ट्र पोलीस कायद्याखालीच होते असे नाही, तर ॲट्रॉसिटीज म्हणजे अनुसूचित जाती जमाती कायद्याखाली सुद्धा ही कारवाई होते. प्रकरण तीन आणि कलम दहाखाली या समूहासाठी एखादा धोकादायक व्यक्ती असेल, त्याच्याकडून या समाजासाठी किंवा या समाज ज्या ठिकाणी राहतो त्या भागामध्ये अशांतता निर्माण होण्याची शक्यता असेल, मोठा गुन्हा घडण्याची शक्यता असेल, तर अशा व्यक्तीविरोधात सत्र न्यायालय किंवा त्या जिल्ह्याचे विशेष न्यायालय त्याला स्वतःहून तीन वर्षापेक्षा अधिक नाही एवढ्या कालावधीसाठी त्या भागातून निघून जाण्याचे आदेश देईल किंवा त्याला तडीपार करेल. याबाबतची माहिती अनुसूचित जाती जमातीच्या प्रत्येक व्यक्तीकडे गेली पाहिजे, जेणेकरून त्यांना कायद्याची माहिती होईल. शेअर करा, सर्वांना सांगा.